नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मी त्या दिवशी ना अठ्ठावीस छातीचं पॅटर्न काढलं होतं, तर पॅटर्नच्या बरेच ताईंच्या कमेंट आले आहे की छत्तीस आणि अडोतीसचं पॅटर्न काढून दाखवा. तर चला आज आपण मी तुम्हाला छत्तीस साईजचं पॅटर्न काढून दाखवते, चला बघूया. फोल्ड पेपर घेतला आहे, तर सगळ्यात पहिले आपण ब्लाऊजची उंची टाकणार आहे. तर ब्लाऊजची उंची आहे चौदा आणि छत्तीस साईजचं जर पॅटर्न काढायचं आहे तर छत्तीस साईजच्या पॅटर्नला उंची कमर घेरायचं छत्तीस साईजचं नऊ चौक छत्तीस, हे नऊ घ्यायचं आणि प्लस परत पुढे दोन इंच घ्यायचं. त्यानंतर इथं शोल्डर घ्यायचं आहे, छत्तीस साईजच्या पॅटर्नला घ्यायचं आहे शोल्डर साडेपाच आणि इथून हे मुंड्याचा आकार घ्यायचा आहे सव्वा सहा आणि इथून परत गळ्याचा आकार द्यायचा आहे. छत्तीस साईजचे पॅटर्न आहे तर आपल्याला ही गळ्याची रुंदी किती घ्यायची आहे, अडीच घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्या गळ्याचा पण हा आकार द्यायचा आहे सहा इंच. आणि त्यानंतर आता आपण याचा बॉक्स बनवून घेणार आहे. इथून हा मुंड्याचा आकार, वरती शोल्डर आणि मुंड्याचा आकार जॉईन करायचा. त्यानंतर इथं हा गळ्याचा आकार जॉईन करायचा असा आणि याचा पण बॉक्स करून घ्यायचा आणि इथं पण यानुसार वरती असा बॉक्स बनवायचा. आणि त्यानंतर इथं थोडं कमर घेराचा हे करा डाऊन करायचा. हे झाल्यानंतर इथून हा हा जो मुंड्याचा आकार आहे ना, तर इथून आपल्याला पहिला आकार दीड घ्यायचा आहे आणि त्यानंतर दुसरा आकार जो आहे तो सव्वा घ्यायचा आहे. आणि इथून पण हा या गळ्यापासून इथं पण एक इंच आकार घ्यायचा आहे. इथं आहे ना थोडा आवाज येतोय, इथं रोडवरच आहे ना, अजून रोडवरच बरीचशी गर्दी राहते ना, गाड्यांचा आवाज येत असेल तर तुम्ही हा पहिला आकार आपण दीड दिला आहे, दीडचा आकार असा आकार देऊन घेतला आणि त्यानंतर आपला हा सव्वाचा पण आकार द्यायचा आहे. हा पण आकार असा आकार जर गोलसर अशी शेपमध्ये जर आकार आले ना तर खूप छान येतात. आणि हा इथं परत एक इंच हा आकार देऊन घ्यायचा आहे.
त्यानंतर इथून हा कमर घेरापासून वरती हा तीन इंच घ्यायचा आहे इथं, आणि इथून एवढं अडीच घ्यायचं आहे. अडीच आणि तीन क्रॉस रेषा मारायची आहे. हे झाल्यानंतर ह्या इथं जे आपण इथं डाऊन केलेलं आहे ना, हे एवढा भाग सोडून द्यायचा आणि इथून मोजायचा. आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे. तर हे किती भरतंय, अकरा भरतंय. तर अकराच्या निम्म किती येत आहे, तर साडेपाच. तर इथं आपण साडेपाचला खून केली आहे. आणि इथून वरती गळ्याच्या भागापासून वरती एक इंच इथून इथून करायची आणि हा आणि हा जॉईन करायचा. आकार हा जास्त फुगवायचा नाही, कारण आपल्याला नंतर परत कटोरीचा आकार द्यायचा आहे ना, मग हा फुगवायचा नाही. आपलं हे पॅटर्न तयार झालं आहे छत्तीस साईजचं. आता मी तुम्हाला कटोरी वाढून दाखवते. पहिले कट करताना आपण इथून कट करायचं. पहिला आकार हा दीडचा कापायचा आहे. त्यानंतर हा गळ्याचा आकार कापायचा. हा पाठीचा भाग बाजूला काढायचा आणि त्यानंतर मग आपल्याला ही पार्ट कट करायची, क्रॉस पट्टी कट करायची. इथून हा कटोरीचा आकार कट करायचा आणि हे सर्व कटिंग झाल्यानंतर आपला हा सव्वाचा आकार कट करायचा. आता मी तुम्हाला कटोरी वाढवून दाखवते. दाखवते मी आता छत्तीस साईजची. इथे ही जशी आहे तशीच आखून घ्यायची. आता ही जशी आहे तशी आखून घेतली ना, तर याचा सेंटर काढायचा पहिले. हा येतोय साडेपाच, तर साडेपाचच्या निम्म येत किती येतंय, तर सव्वा दोन, नाही नाही सव्वा दोन नाही, अं, साडेपाच, पावणे तीन, पावणे तीन येतो याचा सेंटर. आणि आता आपण जर छत्तीस साईजची कटोरी वाढवतोय तर छत्तीस साईजची कटोरी वाढवताना हे अंतर पण पावणे दोन घ्यायचं आणि इथून पण हे पण पावणे दोनच घ्यायचं आणि ह्या सेंटरपासून खाली पण हे दीड घ्यायचं. हे अंतर आहे ना, हे कंपल्सरी दीडच पाहिजे.
हे झालं आपलं तयार. मग आता हे दोन्ही हे जॉईन करायचं आहे आणि आता आपल्याला इथं गोल शेप द्यायचा आहे. हे बघा आपली कटोरी तयार झाली आहे छत्तीस साईजची, ही छत्तीस साईजची. तर अशी जर तुम्ही परफेक्ट जर हे पॅटर्नवर जर पॅटर्न काढला असं बघून बघून तर पूर्ण आधी एकदा व्हिडिओ बघून घ्यायचा स्किप न करता आणि त्यानंतर तुम्ही पॅटर्न काढायला सुरुवात करा. इतकं छान आणि परफेक्ट ब्लाऊज बसतं. इथं कुठं कुठंच हा जो आहे ना बऱ्याच ताईंचा प्रॉब्लेम होतो की इथं फिटिंगला प्रॉब्लेम येतो. तर या पॅटर्ननुसार जर तुम्ही जर असं पॅटर्न काढला ब्लाऊज जर शिवला तर इथं काहीच प्रॉब्लेम येत नाही, एकदम छान फिटिंग बसते इथं. हे बघा अशी, आणि हे आपलं पॅटर्न तयार झालंय. आणि इथं कटोरीचा टक्स तर तुम्हाला माहीतच असेल, तुम्हाला ज्यांना माहिती नाहीये त्यांनी हा इथं हा टक्स जो आहे ना हा आडवा दीड घ्यायचा आणि उभा पावणे दोन घ्यायचा. हा दीड आणि उभा हा असा टक्स घ्यायचा. बघा आपले पॅटर्न तयार झालंय. हे बघा आता हे दोन तीन ताईंच्या काही ताईंच्या कमेंट होत्या की छत्तीस आणि अडोतीस छातीचे डीप गळ्याची कटिंग सांगा. तर आपण जो गळा टाकतो ना इथं जे अडीचचं माप घेतो ना तर तेच अडीचच्या मापानुसार आपल्याला जितका गळा पाहिजे तितका घ्यायचा. आता मी इथं दहाचा गळा घेते तर दहाचा, तर हे अंतर आपलं जे आहे तर ते अडीचच घ्यायचं असं. आणि हे इथं आहे ना मी आता कट केलंय पॅटर्नसाठी, तर हे तुम्ही लक्षात घेऊन टाका हे की हे कट केल्यामुळं हा इथं थोडा आकार कमी झालाय. जर तुम्हाला डीप गळा घ्यायचा आहे तर हे अंतर सोडून जर तुम्हाला यात जर गोल गळा टाकायचा आहे तर ह्या या अंतरापासून तर इथून पर्यंत बाहेरून हा जो गोल गळ्याचा इथून शेप द्यायचा. हा गळा तुमचा डीप गळा तयार होतो.
हा बघा असा गोलसर शेप येतो आणि याला गळा डीप तयार होतो, म्हणजे हा गळा पसरत पण नाही. आणि इथे कुठंच कातर लावायची नाही, इथून खाली कुठंच काही घ्यायचं नाही. फक्त इथून जो आपला सहाचा अंतर असतं ना, आपण गळ्याचं अंतर घेतलेलं असतं, तिथून खाली आपल्याला हा गळ्याचा हा आकार द्यायचा आहे. जर अजून कोणाला असं मोठा पाहिजे असेल तर फक्त इथूनच गळा असा वाढवायचा, बाकी इथं वरती मोठा नाही करायचा, कारण शोल्डर उतरायला त्यांनी प्रॉब्लेम येतो. तर हे बघा, तुम्ही अशानुसार कट करून बघा, एकदम छान आणि परफेक्ट ब्लाऊज बसतं आणि गळा जास्त मोठा पण होत नाही आणि जास्त छोटा पण होत नाही, डीप गोल गळा येतो त्याने. तर तुम्ही बघितलंच असेल मी छत्तीस साईजचं पॅटर्न कसं काढलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, इतकं परफेक्ट आणि एकदम छान ब्लाऊज बसतं. आणि हे जे पॅटर्न आहे ना, यानुसार जर तुम्ही ब्लाऊज शिवलं तर ब्लाऊज कुठंच तुमचं चुकणार पण नाही. आणि जर तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम वाटत असेल का अजून काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा. मी आता रोज पण एक एक पॅटर्न करून प्रत्येक मापाचे पॅटर्न टाकणार आहे, तर तुम्ही ते नक्की बघा. चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.